जो सन्मान उद्धव साहेबांचा काही गद्दारांनी हिरावून घेतला होता, तो मान आपल्या सर्वांना पुन्हा एकदा उद्धव साहेबांना मिळवून द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आदरणीय उद्धव साहेबांना आपल्याला बसवायचं आहे. आज या भागाचं ज्यांच्याकडे दोन वेळा नेतृत्व होतं, ज्यांना तुम्ही सर्वांनी निवडून दिलं होतं, तो टिल्ले आमदार आणि त्याचे आतापर्यंतची जी काही कारकीर्द आहे ही या सिंधुदुर्गाच्या इतिहासाला काळीमा फासणारी आहे. सरकारी अधिकाऱ्यांची मारहाण असेल, टक्केवारीचं राजकारण असेल, या भागामध्ये दहशतवादाचा जो भयानक असा इतिहास त्यांनी उभा केला, ज्याच्या जोरावर या राणे परिवाराने आपले स्वतःचे व्यवसाय उभे केले.